यंदा 2024मध्ये नवरात्रीची सुरुवात 3 ऑक्टोबर गुरुवारपासून होईल. या दिवशी घटस्थापना केली जाणार आहे आणि 9 दिवसानंतर म्हणजे 12 ऑक्टोबर शनिवार रोजी दसरा म्हणजे विजयादशमी हा सण साजरा केला जाईल. पण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. मग या दिवशी सूर्यग्रहण असणार आहे, तर मग या सूर्यग्रहणात घटस्थापना करावी का आणि करावी तर कोणत्या शुभ मुहूर्तावर करावी आणि ते कोणते दोन शुभ मुहूर्त आहेत ज्यामध्ये आपण घटस्थापना करू शकतो, त्याबद्दल आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगते. पितृपक्षात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. पितृपक्षातील शेवटचा दिवस सर्व पितृ अमावस्या म्हणून ओळखलं जातं. मग यंदा अमावस्या तिथी कधी आहे, त्यानंतर मी तुम्हाला प्रतिपदा तिथी सांगते. तर यंदा अमावस्या तिथी 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9:40 सुरू होणार आहे आणि 2 ऑक्टोबरच्या मध्यरात्री 12:12 ती समाप्त होईल. म्हणून उदयतिथीनुसार बुधवारी 2 ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्या असणार आहे आणि याच दिवशी आता सूर्यग्रहणही असणार आहे. आता सूर्यग्रहणाचा कालावधी आपण जाणून घेऊया. हे पहा, सूर्यग्रहण 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9:40 सुरू होणार आणि 2 ऑक्टोबर बुधवार रोजी मध्यरात्री 3:17 असणार आहे. म्हणजे 3 ऑक्टोबर गुरुवार या दिवशी आपल्याला घटस्थापना करायची आहे. मग ज्यावेळेस आपण घटस्थापना करणार आहोत त्यावेळेस उदय तिथीनुसार सूर्यग्रहण आणि अमावस्या तिथी दोन्हीही संपलेले असणार आहे आणि प्रतिपदा तिथी सुरू होणार आहे. तर आता आपण प्रतिपदा तिथीबद्दल जाणून घेऊया. अश्विन महिन्यातील प्रतिपदा तिथी 2 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 12:18 सुरू होईल आणि शुक्रवार 4 ऑक्टोबर रोजी पहाटे 3 वाजता संपणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना केली जाणार व नवरात्रीची सुरुवात होणार. आता घटस्थापनेचे दोन मुहूर्त आपण जाणून घेऊया. 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:15 सकाळी 7:22 शुभ मुहूर्त असेल आणि दुसरा अभिजात मुहूर्त सकाळी 11:46 दुपारी 12:46 असेल. आता सूर्यग्रहण आणि घटस्थापनेबद्दल जे संभ्रम आहे त्याला दूर करण्याचा प्रयत्न करते की सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबर रोजी जो सूर्यग्रहण असणार आहे तो 3 ऑक्टोबरच्या पहाटे 3 वाजता संपेल. म्हणून सूर्यग्रहण आणि हा सूर्यग्रहण जो आहे भारतात दिसणार नाही. हा ग्रहण काळ असल्याने 2 तारखेला शुभ कार्य वर्ज्य आहेत. 2 तारखेला आपण शुभ कार्य करू नये, पण 2 तारखेला पितृपक्षातील श्राद्धविधी आपण करू शकता आणि 3 तारखेला घटस्थापना ज्या वर्षी ज्या पद्धतीने आपण प्रत्येक वर्षी करतो त्याच पद्धतीने आपण 3 ऑक्टोबर गुरुवार रोजी मी वरती तुम्हाला जे 2 मुहूर्त सांगितले त्या शुभ मुहूर्तावर तुम्ही घटस्थापना करू शकता. तर 3 ऑक्टोबर गुरुवार रोजी आई जगदंबेचा उदो उदो म्हणत तुम्ही घटस्थापना करा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका.